नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या GTH Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जो पीक विमा भरतो त्याचं status कसं चेक करायचं आहे किंवा आपला क्लेम मंजूर झाला आहे किंवा नाही, त्यानंतर आपल्याला मिळालेली जी पीक विम्याची रक्कम आहे ती पीक वाईज कशी मिळालेली, हे कसं चेक करायचं आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी जो 2024चा रब्बी हंगामाचा पीक रखडलेला पीक विमा होता त्याचं वाटप हे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. पण त्याच्यात शेतकरी बांधवांमध्ये बराच संभ्रम आहे की कोणत्या पिकासाठी किती पीक विमा मिळाला, त्यानंतर काही शेतकरी बांधवांच्या खात्यात अद्याप तो पीक विमा मिळालेला नाही आहे, तर तो त्यांना मिळेल का? तर मग ते असे जे प्रश्न आहे शेतकरी बांधवांच्या मनात, तर ते प्रश्न आपण आपल्या मोबाईलमधून अगदी घर बसले ते चेक करू शकतो. म्हणजे कोणत्या पिकासाठी आपल्याला किती पीक विमा मिळालेला आहे किंवा पीक विमा आपल्याला मंजूर झाला आहे किंवा नाही, तर तो आपण अगदी घर बसल्या आपल्या मोबाईलमधून सुद्धा चेक करू शकतो. तर ते चेक कसं करायचं आहे ते आपण बघूया. सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये pmfbygovernment.in हे टाईप करायचे आहे. ते टाईप केल्यानंतर या पद्धतीचं पेज आपल्यासमोर दिसेल. या ठिकाणी आपल्याला फार्मर कॉर्नरवर क्लिक करायचं आहे. फार्मर कॉर्नरवर क्लिक केल्यानंतर लॉग इन फॉर फार्मर या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं स्टार दिसतोय, त्या ठिकाणी आपला मोबाईल नंबर आणि खाली कॅप्चा टाकून रिक्वेस्ट OTP म्हणायचं आहे. या पद्धतीने रिक्वेस्ट OTP म्हटल्यानंतर या ठिकाणी OTP टाकून सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर या पद्धतीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. सगळी डिटेल त्या शेतकरी बांधवाची त्या ठिकाणी ओपन होणार आहे. त्यानंतर आपल्याला कोणत्या हंगामाचा पीक विमा बघायचा आहे ते आपण इथून वर्ष आणि हंगाम निवडून ते बघू शकतो. आणि त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर व्ह्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ती अमाऊंट वगैरे सगळं काही दिसणार आहे. तर ह्या पद्धतीने आपण अगदी घर बसल्या आपला जो पीक विमा आहे तो किती मिळालेला आहे असा आपण चेक करू शकतो. धन्यवाद.